सुंदर अशी घरं या ठिकाणी बांधलेली आहेत. या गृहप्रकल्पाचं फीत कापून उद्घाटन झाल्यानंतर सर्व मान्यवर या घरांची पाहणी करतायत. उत्कृष्ट असं बांधकाम या इमारतींमध्ये केलेलं आहे. या गृहप्रकल्पाचे जे विकासक आहेत अंकुर पंधे, माननीय मुख्यमंत्र्यांना या सदनिकांची माहिती देत आहेत. अंकुर पंधे यांनी रेनगर इथे तीस हजार घरं बांधण्याचा विक्रम केलेला आहे. जम्मू काश्मीर त्याचप्रमाणे अंदमान निकोबारपर्यंत एक लाख घरं बांधण्याचा त्यांना अनुभव आहे. त्यांच्या मातोश्री माननीय मुख्यमंत्र्यांना पुस्तक भेट देत आहेत, जे त्यांनी स्वतः लिहिलं आहे. घराची पाहणी केल्यानंतर माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते कोनशिलेचं अनावरण करण्यात येईल.
आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील जे लाभार्थी आहेत त्यांचं गृहस्वप्न पूर्ण होत आहे. स्वप्नपूर्तीचा, आनंदाचा, उत्साहाचा असा हा क्षण. सर्व मान्यवरांचं कार्यक्रमाच्या ठिकाणी आगमन होत आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा सव्वा बारा वाजता.
जोरदार टाळ्या वाजवून ते आल्यानंतर आपण त्यांचं स्वागत करूया.
या बातमीचे प्रायोजक प्लॅटिनम.
सर्व मान्यवरांचं कार्यक्रमाच्या ठिकाणी आगमन होत आहे.
माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, माननीय ग्रामविकास आणि पंचायत राज तसंच Solapur चे पालकमंत्री माननीय जयकुमार गोरे, पुणे गृहनिर्माण आणि क्षेत्रविकास मंडळाचे सभापती माननीय शिवाजीराव आढळराव पाटील, तसंच इथे उपस्थित माननीय खासदार, माननीय आमदार, लोकप्रतिनिधी, म्हाडाचे अधिकारी, कर्मचारी, या प्रकल्पातील लाभार्थी आणि त्यांचे कुटुंबीय, पत्रकार, प्रसारमाध्यमातले प्रतिनिधी तसंच इथे उपस्थित सर्वांचं मी कल्पना साठे मनापासून स्वागत करते. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने होईल. मी मान्यवरांना विनंती करते की त्यांनी दीप प्रज्वलित करावा. दीपो नाशयते ध्वांतं धनारोग्ये प्रयच्छति कल्याणाय भवति एव दीपज्योती नमोस्तुते. दिवा हा अंधकाराचा नाश करतो आणि आरोग्य धनसंपदा देतो. सर्वांचं कल्याण करणाऱ्या या दिव्याला.